नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कारल्याची सुकी भाजी बनवणार आहे. त्या बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण ही कारल्याची सुकी भाजी बनवणार आहे. ही जी भाजी आहे ही अजिबात कडू लागत नाही आणि हे जे कारलं आहे हे आपण अशा पद्धतीने तुम्ही बनवलं तर ते कडू लागत नाही. म्हणून मी याची आज तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे की हे जे आपण असं बनवलं तर ते अजिबातच आपल्याला कडू लागणार नाही. म्हणून मी ही कारल्याची रेसिपी आज आपण बनवली आहे आणि सर्वजण आवडीने खातील. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी अशी कारली घेतलेली आहे, बघू शकता इतकी जी कारली घेतलेली आहे मी. आता ही जी कारली आहेत ही मी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने ही जी कारले आहेत अशी ही चिरून घ्यायची आहे आपल्याला. दोन भाग करायची आहे कारल्यांची आणि एक कापून घ्यायची आहे. असे सर्व ही जी कारले आहेत ही सर्व असे कापून घ्यायची आहे. बघू शकता आपण आता ही बिया सहितच अशीच टाकून देणार आहे. अशी सर्व ही कापून घ्यायची आहे. याची जी सुकी भाजी आपण करतो ती खूपच छान लागते आणि पातळ भाजी पण याची केली जाते ती पण खूप छान लागते. तिचा रस्सा खूप छान लागतो. पण आज आपण याची सुकी भाजीची रेसिपी बनवणार आहे. कारल्याची भरपूर रेसिपी आहेत आणि काही रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, काही आपण त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. चकली करून कारले बनवले मी, त्याची पण रेसिपी बनवली आहे, बघू शकता. असे सर्व कारले कापल्यानंतर यामध्ये मीठ घालून लिंबू चिरून टाकलं आहे मी एक, आणि पाणी जे आहे ते टाकायचं आपल्याला, पूर्ण कारले बुडतील या पद्धतीने यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि नंतर ना आपण हे गॅसवर ठेवून हे शिजवून घेणार आहे. हे आपण जे आहे हे झाकण ठेवणार नाही आहे, असेच शिजवणार आहे आपण. ही जी कारले आहेत हे आपले अर्धा अर्धा तास आपण शिजवून घेतली. अर्धा तासानंतर हे कारले आपले शिजतात, म्हणजे अर्धा तास लागतोच आणि खूप अशी छान अशी शिजली जातात. बघू शकता असे आपले हे कारले शिजलेले आहे. आता आपण यामधले बी काढून घेणार आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतले, जेणेकरून ते जे आहे ते धुवून काढू, धुतले जातील म्हणून आपण पाणी घेतले धुण्यासाठी. असे सर्व बी काढून पाणी काढून घेणार आहे. सर्व कारल्यांची बी काढून घ्यायची आहे. खायला पण अशी छान लागतात अशी कारले. आता आपण ही सर्व पाण्यामध्ये टाकून घेऊन मी हे धुवून घेणार आहे. परत नाही याच्यातून मी हे पाणी काढून घेणार आहे सर्व कारल्यांचं आणि एक डिशमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता असं असं आपण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा अजून जरी काही कडवटपणा असेल तर तो निघून जाईल.
आता ही जी कारले आहेत ही मी साईडला काढून घेतली, बघू शकता. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याचा मसाला करून घेणार आहे आपण. त्यासाठी मी जे खोबरं आहे ते किसून घेतलं आहे, अर्धी वाटी खोबरं मी हे असं किसून घेतलं आहे आणि ते आपण भाजून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे लालसर असं. आता हे आपण साईडला काढून घेणार आहे. त्यानंतर ना आपण ते थोडंसं कढईमध्ये तेल टाकून अर्धा कप मी शेंगदाणे यामध्ये घातली आहे. ती शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायची आहेत. खूप सोपे आणि इझी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. फक्त कारले शिजवण्यासाठीच वेळ लागतो, बाकीचं जे आहे सर्व हे वेळ लागत नाही. आता ही शेंगदाणे जे आहेत ही चांगले असे आपण लालसर असे तळून द्यायचे आहेत. ती सुद्धा आपण साईडला काढून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे काढून घेतली आहेत. आणि आता आपण यामध्ये धने घातले आहेत, एक चमचाभर मी धने घातले आहेत, मोठा चमचाभर धने घातले आहेत. आता ही जी धने आहेत ही भाजून घ्यायची आहेत आपण चांगली अशी, ती पण अशी थोडीशी तळून घेतली आणि ती लगेचच साईडला काढली आहेत. तुम्ही तसे सुद्धा धने टाकू शकता, न तळता सुद्धा टाकू शकतात, पण मी जी आहेत ही तळून घेतली आहेत कारण त्याचा वास छान येतो त्यासाठी घातली आहेत. आणि धना पावडरने थोडंसं कडवटपणा कमी येतो कारल्याचा, म्हणून टाकतो आपण ते. आता आपण हे जे आहे आपण आता तेल टाकणार आहे. परत थोडंसं तेल टाकलं आहे मी, 2 ते 3 चमचे तेल टाकलं आहे. आता यामध्ये आपण जिरे घातले आहेत आणि जे कारले आपण साईडला काढलेले होते ते सर्व कारले यामध्ये मी घालून परतून घेणार आहे. चांगले असे लालसर असे परतून घ्यायचे आहेत आपण. कारल्याचं जे वरचं साल असतं ते असं लालसर होतं, अशापर्यंत ते परतून द्यायचे आहेत. आणि हा जो मी मसाला साईडला काढला आहे त्यामध्ये मी लाल मिरची पावडर घालणार आहे. थोडीशी हळद घातली आहे, लाल मिरची पावडर घातली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि मीठसुद्धा आपण यामध्येच घालून घेणार आहे. आणि हे जे सर्व आहे ते सर्व जे साहित्य आपण घेतले ते सर्व आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला हे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरून घेणार आहे. फिरून घेतल्यानंतर ना आपण यामध्ये लसूण आहे तो घालणार आहे. बघू शकता हे कारले असे मी परतून घेतली आहेत. आपण तो मसाला होईपर्यंत मी कारले अशी परतून घेतली आहेत.
असे लालसर असे कारले होऊन द्यायचे. बघू शकता कसे लाल झाले आहेत आपले कारले, म्हणजे ते व्यवस्थित परतली गेलेली पाहिजे. त्यानंतर हे जे आहेत आपण या मसाल्यामध्ये थोडेसे लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालणार आहे. आपण आधी नाही घातल्या आहे, कारण आधी जर घातल्या असत्या तर तो मसाला खूप चिकट झाला असता, म्हणून मी एकदा फिरून मिक्सरमध्ये फिरून दुसऱ्यांदा लसूण घातला आहे. आता जे आपण जे कारले जे आहेत ते परतवलेले ते साईडला काढणार आहे, कारण साईडला काढायचं आहे म्हणजे आपण जो त्याचं जे वाटण बनवलं आहे म्हणजे मसाला जो बनवला आहे तो त्यामध्ये मी भरणार आहे. हे संपूर्ण आपण जे बनवलेलं आहे हे सर्व मी यामध्ये भरून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व भरून घ्यायचे आहे. सर्व कारल्यांना मी असाच हा मसाला यामध्ये भरून घेणार आहे. आपल्याला जितका हवा असेल तितका आपण हा भरून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे भरला आहे सर्व हा. आता आपला जो हा उरलेला जो मसाला आहे हा सुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. आता जे आपण थोडंसं तेल टाकायचं आहे परत थोडंसं, आणि आता आपण जे मसाला भरून कारले केली ती कारले यामध्ये घालणार आहे. सर्वच ओतून देणार आहे आपण, बघू शकता. आणि आता यामध्ये आपण जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा आपण यामध्येच घालणार आहे. आता ही जी आहे ती परतून घ्यायची आहे चांगली. बघू शकता हे सर्व. आता हे सर्व सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि आता हे सर्व अजून कारल्यामध्ये हा मसाला खूपच छान लागतो. सर्व जेव्हा आपण बनवलेले आहेत खूपच म्हणजे खूपच टेस्ट त्याची छान लागते. अजूनच आपल्या कारल्यालाही संपूर्ण मसाला मध्ये पण लागेल आणि बाहेरून कडेने सुद्धा त्यामध्ये मसाला भरला जाईल. बघू शकता तुम्ही किती छान असं आपलं हे कारलं तयार झालं आहे. शिजून केल्यानंतर ना अजूनच छान लागतं ते कारलं, जास्त कडवटपणा कमी होतो त्याचा. आता फक्त यामध्ये आपले कोथिंबीर उरलेली आहे ती बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती आपण यामध्ये घातली आहे. आता आपले हे कारलं तयारच झालं आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते आपल्या कारल्याला जो मसाला आहे तो कसा लागला आहे आणि किती छान झाला आहे. अशा प्रकारे आपलं हे कारलं तयार झालं आहे.